इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses I I T, J E E, NEET, M H T C T आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस.
sindhudurg जिल्ह्यात सतत कोसळणाऱ्या मुसळधार पावसाचा फटका आज जिल्ह्यातील अनेक तालुक्यांसह शहरांना बसला. सावंतवाडी शहरात आज सकाळपासूनच मुसळधार पाऊस कोसळत असल्यानं शहरातील मुख्य बाजारपेठेतील जयप्रकाश चौक ते चंदूभवन परिसरात गुडघाभर पाणी साचलं होतं. या साचलेल्या पाण्याचा फटका दुचाक्यांना देखील बसला होता, तर परिसरातील पायऱ्यांवर पाणी देखील साचलं होतं. sindhudurg जिल्ह्याला आज येलो अलर्ट दिला आहे. तर जिल्ह्यात सतत पावसाची संततधार चालू असल्याने सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.